रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे पहा, आज दीपावलीचा भाऊबीज. तर आम्ही आता नगरला आम्ही आता नगरला चाललोय. पहा आता ते गाडीचं जरा थोडं सगळं काम झालं, पण एक जो पंप असतो पेट्रोल, त्या पंपचं माझ्याकडून एक खोलताना पाईप तुटला. तर ते पाईप तुटला तर त्या पाईपसाठी इथं जर नवीन ते आयसीमध्ये घ्यायचं म्हटलं त्याला पाच हजार रुपये लागतात. तर एक सेकंड हँड नगरला मिळतं. तर आज सेकंड हँड घेण्यासाठी नगरला चालू आहे. पहा, जुना बाजार, तर तिथं मिळाला तर बघू, त्याकरता निघालो आहे नगरला. तर असं आहे पहा आता. हे पहा आता अवघीनं आम्ही नगरला जायचं होतं, पण नगरचं कॅन्सल झालं आणि आम्ही पुण्याला निघालो पहा, कारण नगरला फोन केला तर काही ते सामान तिथं मिळत नाही. तर पुण्याला नानापेठ. हे आता शिरूरवरनं शिरूर पुणे गाडी पकडली बघा, आता चाललो पुण्याला. शिरूर पुणे गाडी पहा. ती गाडी आता वाकड्या वाकड्या जाणार होती. आम्ही आता येरवड्यात उतरलो आणि येरवड्यातून रिक्षा केली पहा डायरेक्ट नानापेठ. या आवडीनं आम्ही आता रिक्षात चाललोय पहा. आता हे पुणे डायरेक्ट नानापेठ. बघा पुण्यावरून आलो पहा आता आणि हे सामान आणलं आणि ते पिशवीत ठेवलंय. तर आता इथं चारला गाडी आहे, हे शिरूरला आलोय पहा आता. हे शिरूरच्या इथं चौकशी केली, ते चार वाजता गाडी आहे म्हणजे चार वाजता आता थांबलो इथं. आता पण सामान मिळालं ते चांगलं झालं. नगरचा आमचा हेलपाटा वाचला, इथं मिळालं सामान. तर तुम्हाला मी माहिती देतो नानापेठची सामानाबद्दल. ते आता आमच्याकडे आम्ही सकाळी जाताना नाश्ता नेला होता आणि तो गाडीत खाल्ला आणि आता पण आता इथं नाश्ता आता तो गाडीतला उरलेला करू, पाणी पिऊन आहे सव्वा चारला गाडी, तर मग त्या गाडीत जाऊ. आवलेला डबा काही खोलत नाही, खोलते डबा जाम बसलाय. सकाळी आम्ही घरूनच नाश्त्याला चिवडा लाडू नेले होते आणि त्यावरच आम्ही अख्खा दिवस काढला. मध्ये आधी खायला काही टाईमच मिळाला नाही. इथून एस टीत बसतो तिथं डायरेक्ट नानापाट रिक्षा, आणि तिथून रिक्षा केली डायरेक्ट एस टी स्टँड, त्यामुळं नाश्त्याला वेळच नाही मिळाला. हे बघा हे चिवडा आणि नाश्त्याचा आता आम्ही आता नाश्ता करतो आता इथे.
वरनं सर्व चौफर लागली, पण गाडीत भरपूर गर्दी आहे. आता हे सीट तर माझा राखीव असतं, पण आता बघू आता काय मिळतं का काय. हे पहा, आता शिरूरवरून आलो पहा आणि स- चांगलं झालं प्रवास. सामान साहित्य अगदी व्यवस्थित मिळालं. जर कुणाला फोर व्हीलर टू व्हीलरचं जर काही स्पेअर पार्ट लागत असतील तर नानापेठ पुणे इथं बघा, अगदी एकदम अल्प दरात मिळतात. पहा, ही चार हजाराची वस्तू आहे, मला खाली हजार रुपयात मिळाली पंप. तसा तो बाहेर दुकानात पाच हजार रुपये किंमत आहे. तर असं म्हणजे थोड्याशा स्पेअर पार्ट जर असेल चांगले तर नानापेठमध्ये जाऊन अवश्य घ्या, कारण खरोखर अगदी अल्प दरात पार्ट मिळतात आणि ते पण क्वालिटी बघून आपल्याला घ्यायचे. ओरिजिनल कंपनीचे पार्ट मिळतात. पहा, टू व्हीलर झालं, फोर फोर व्हीलर, ट्रक सकाट सगळे अगदी स्पेअर पार्ट तिथं मिळतात. कारण ते स्क्रॅप केलेल्या गाड्यांचे जे चांगले पार्ट आहे ते काढून ठेवतात आणि ते असे विकतात. तर खरं म्हणजे तुम्ही आव अवश्य एकदा नानापेठला भेट द्या आणि पार्ट चौकशी करा. आणि अशा किरकोळ प मोकार हे गाड्यांना असे बाहेर दुकानात पैसे घालवण्यापेक्षा नानापेठ इथं संपूर्ण सगळ्या गाड्यांचे स्पेअर पार्ट अगदी एकदम स्वस्त दरात मिळतात, वन फोरमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा हा चालेल. बाकी काय नाही, निवांत आहे. मंदिर दत्त महाराज ना.